नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या तीन मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की मित्रांनो, आता आपली जी काही ईश्वरी आणि अर्णव हे गायब झालेले असतात आणि यांना जे काही किडनॅप करून इकडे ह्या बाहेर समुद्रामध्ये या लावण्याच्या माणसांनी जे काही पाठवलेलं असतं, त्यामुळे आता दोघेही अगदी सुखरूप घरी पोचलेले असतात. परंतु आता ज्यावेळेस इकडे अर्णव आणि ईश्वरी घरी येतात त्यावेळेस आता ह्या अर्णवने एक प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली असते आणि तेव्हा मात्र ही जी काही आपली लावण्य समोर असते तेव्हा आता अर्णवने ह्या लावण्याला सांगितलेलं असतं की मला एक प्रेस कॉन्फरन्स बोलवायची आहे, कारण हे नेमकं सर्व कुणी घडून आणलं आहे याचा चेहरा माझ्यासमोर यायला हवा, त्यामुळे मला हे सर्व करायचे आहे. असं पण इकडे ज्यावेळेस हा अर्णव ह्या आपल्या लावण्याला सांगतो तेव्हा मात्र लावण्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण मित्रांनो, हे जे काही घडून आणलेलं असतं ते ह्या आपल्या लावण्यानेच घडून आणलेलं असतं. लावण्याचा चेहरा आता ह्या अर्णव समोर येणार असतो, त्यामुळे आता ह्या अर्णवने लावण्याची चांगली वाटच लावून टाकलेली असते. आणि जी काही वल्लरी मामी असते ती मामी सुद्धा या लावण्याला हाताची सर धरून खूप काही प्लॅनिंग करत असते. त्यामुळे आता लावण्य जरी या आपल्या अर्णवच्या समोर लावण्याचं रूप आलेलं असलं तरी अर्णवला आता मामीचं सुद्धा खरं सत्य समजणार असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा ईश्वरी ही घरी जाते तेव्हा ही जी काही आपली ईश्वरी ईश्वरीची जयू आत्या असते ती सुद्धा खूप भडकलेली असते. कारण ईश्वरी आत्तापर्यंत जयू आत्याला खूप काही कट कारस्थाने करताना सापडलेली असते. त्यामुळे आता ही आत्या इतकी काही ईश्वरीवर भडकते आणि आत्या बोलते की अजिबात घरामध्ये पाऊलसुद्धा टाकायचा नाही आहे तू, कारण काय गरज होती तुला, कुठे गेली होती तू, कुणासोबत गेली होती, असं खूप काही ही आपली आत्या ह्या ईश्वरीला बोलत असते. कारण आता जेव्हा ही ईश्वरी घरी येते तेव्हा खूप काही पत्रकार तिथे आलेले असतात आणि हे पत्रकार आता ईश्वरीवर खूप काही आरोप करत असतात, खूप काही ईश्वरीला बोलत असतात. अहो, तुम्ही ह्या उद्योगपती अर्णव शिर्के यांच्याबरोबर कुठे गेल्या होत्या, तुम्ही त्यांच्या पी ए आहे, तुम्ही त्यांना गायब केलं होतं का, असे खूप काही प्रश्नावर प्रश्न आता हे पत्रकार जेव्हा ईश्वरीला विचारत असतात तेव्हा मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण आता जयू आत्यासमोर इकडे जेव्हा हे पत्रकार प्रश्न विचारत असतात तेव्हा मात्र ईश्वरीला काय उत्तर द्यावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. त्यानंतर हे पत्रकार ह्या ईश्वरीला बोलतात की तू हे सर्व पैशासाठी केलेलं आहे, पैशासाठी, समजलंस का? आम्हाला काय वाटलं की तू. त्याच वेळेस हे पत्रकार जेव्हा तिथे आलेले असतात तेव्हा लावण्या पण समोर उभी असते आणि त्याच वेळेस आता हे पत्रकार जेव्हा बोलत असतात तेव्हा गावकरी लोक जे असतात ते आता ह्या ईश्वरीला दगडफेक सुद्धा ईश्वरीवर करत असतात. आणि आता अर्णव तिथे येतो आणि अर्णव लगेच ते जे काही ईश्वरीला ही लोक दगड मारत असतात मात्र अर्णव ती सर्व काही दगड झेलतो. तेव्हा आता ही जयू आत्या सुद्धा बघत असते आणि ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. त्यावेळेस आता अर्णव सर्व पत्रकारांना सांगतो की ओ, तुम्ही कुणाच्या चारित्र्यावर असे आरोप कशाला करताय, तुम्हाला कुणी दिला हा अधिकार? शेवटी कुणाच्या चारित्र्यावर असा मनमानीचा अधिकार गाजवणे म्हणजे हे एक चुकीचं आहे, असं पण अर्णव सर्व पत्रकारांना सांगत असतो. मिस ईश्वरी देसाई जी आहे ती निर्दोष आहे, खूप पवित्र मुलगी आहे ही.
आणि जेव्हा आता अर्णव ह्या ईश्वरीचं कौतुक ह्या मीडियावाल्यांसमोर करत असतो तेव्हा मात्र ईश्वरी ही आता या आपल्या अर्णवकडेच बघत राहते. कारण आता आज किती जरी आपला रागराग करत असला तरी पण आज खूप पत्रकारांसमोर, मीडियावाल्यांसमोर जी काही ईश्वरीची बाजू ह्या अर्णवने मांडलेली असते ती आता त्यानंतर ईश्वरीचा आनंद गगनात मावेनासा होत असतो. आणि खरोखर आज चक्क अर्णव शिर्के खूप किती चांगला मुलगा आहे हे सर्व आता ह्या ईश्वरीला समजलेलं असतं आणि ईश्वरी अर्णवकडे एकटक बघत राहते. लावण्यसुद्धा तिथेच असते. ज्यावेळेस आता अर्णव ईश्वरीची बाजू सर्वांसमोर मांडत असतो तेव्हा मात्र लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. लावण्य खूप रागाने ईश्वरीकडे बघत राहते. तुम्ही जे काही पत्रकार लोक आहेत तुम्हाला कुठलाही असा अधिकार दिलेला नाहीये की कुठल्याही अशा मुलींवर असे जे काही आरोप आहे ते लावून मोकळं व्हायचं, हे अधिकार तुम्हाला कोणी दिलेले नाही ते अजून, असं पण अर्णव आता सर्व मीडियावाल्यांना बोलतो आणि त्यांची बोलती अगदी एकाच क्षणामध्ये बंद करतो. दुसरीकडे आता अर्णवला ह्या ईश्वरीबरोबर जेव्हा समुद्रामध्ये जंगलामध्ये आपण कशा प्रकारे अडकलो होतो, ईश्वरीने आपली कशा प्रकारे छानरित्या काळजी कशी घेतली, आपल्याला पिण्यासाठी पाणी या पानामध्ये कसं आणून दिलं, स्वतःच्या हाताने जेवण कसं बनवलं आणि ते कसं खाऊ घातलं, हे सर्व क्षण आता ह्या अर्णवला आठवू लागतात आणि अर्णवच्या मनामध्ये आता ईश्वरीविषयी प्रेम निर्माण झालेले असते. खरोखर ईश्वरी ही मुलगी खूप चांगली आहे, बाकीच्या मुलीसारखी नाहीये असं पण आता ह्या अर्णवच्या मनामध्ये वाटत असतं. आणि खरोखर मित्रांनो, अर्णव आता ईश्वरीच्या प्रेमामध्ये पडणार असतो. अर्णव व ईश्वरी आता दोघे एकमेकांच्या प्रेमात पडणार असतात. दुसरीकडे आता ज्यावेळेस या लावण्याच्या मनाला वाटतं की हा जो काही ए आर आहे हा ए I R ह्या ईश्वरीचा होतो की काय, कारण आज चक्क ह्या मीडियावाल्यांसमोर जर या आरने ह्या ईश्वरीची एवढी काही बाजू मांडली मग हा अर्णव नक्कीच या मुलीच्या जवळ जाऊ शकतो असा असा मनामध्ये गैरसमज या आपल्या लावण्याच्या झालेला असतो. कारण नक्कीच अर्णव आणि ईश्वरी हे एकमेकांच्या जवळ येतील आणि नक्कीच एकमेकांच्या प्रेमात पडतील असं ह्या लावण्याला भीती वाटत असते. दुसरीकडे आता जी काही गुंड असतात ती ह्या ईश्वरीच्या पाठीमागे जी लागलेली असतात त्यामुळे आता अर्णव सर्व गुंडांना चांगलंच मारहाण करत असतो आणि त्या अर्णवनेच आपल्या ईश्वरीला वाचवल्यामुळे ईश्वरीच्या मनामध्ये सुद्धा आता अर्णवविषयी कुठेतरी जागा निर्माण झालेली असते. खरोखर अर्णवमुळेच आज आपण वाचलो आहे, सुखरूप मुंबईत पुन्हा आलो आहे असंही ईश्वरी आता ह्या नमुताईला घरामध्ये गेल्यानंतर सर्व घडलेला प्रकार सांगत असते. नमुताई ईश्वरीला बोलते की अगं गणू बाप्पाच्या पूजेनंतर नेमकं तू आईस्क्रीम आणायला गेली होती, त्यानंतर तू गायब कशी झाली, असं सर्व नमुताई जेव्हा आपल्या ईश्वरीला विचारते तेव्हा आता ईश्वरी ही सर्व काही घडलेला प्रकार या आपल्या नमुताईला सांगते. अगं ताई, जरी पण तो भडकूचंद किती जरी वरवर रागराग करत असला तरी तो आतून खूप चांगला आहे ग, असं पण इकडे आता ही ईश्वरी जी असते, ईश्वरी आता ह्या नमुताईसमोर आपल्या ह्या अर्णवचं खूप कौतुक करत असते. दुसरीकडे आता ह्या लावण्याला खूप भीती वाटत असते की आपला खरा चेहरा आता ह्या अर्णव समोर येतो की काय, कारण आता आपण जे काही ह्या अर्णवला किडनॅप केलेलं होतं, अर्णवला जरी आपण किडनॅप केलेलं होतं परंतु आपण ह्या मुलीला किडनॅप करायला सांगितलं होतं, परंतु चुकून ह्या माझ्या गुंडांनी त्या अर्णवला सुद्धा किडनॅप केलं. त्यामुळे आता आपला खरा चेहरा ए I R समोर जर आला तर आपली खैर असणार नाहीये असं पण इकडे ह्या लावण्याच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे आता ही जी काही वल्लरी असते, वल्लरीची सुद्धा पूर्णपणे वाट लागणार असते, कारण वल्लरी आणि ही लावण्या दोघी जरी किती एकमेकीशी हात मिळवणी करून या ईश्वरी विरुद्ध किती जरी प्लॅनिंग करत असला तरी पण आता अर्णवमुळे सर्व काही प्लॅनिंग फ्लॉप होणार असतात. आणि सर्व काही आता जेव्हा ह्या वल्लरीचे आणि लावण्याचे प्लॅन फ्लॉप होत असतात तेव्हा मात्र आता या लावण्याची बोलती बंद होणार असते. तर मित्रांनो, आता ह्या मुंबईत आल्यामुळे अर्णव ईश्वरीच्या लव्ह स्टोरीला आता सुरुवात झालेली आहे. आता नेमकं पुढे आल्यानंतर काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.